गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला प्रारूप विकास आराखडा गुरुवारी महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांसाठी महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालयासह इतर वेबसाईटवर प्रदर्शित करण्यात आला असून यामुळे शहराला नवीन दिशा देणारा आणि प्रगती करणारा हा प्रारूप विकास आराखडा असेल, अशी प्रतिक्रिया महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे. तर प्रारूप विकास आराखडा संदर्भात हरकती, सूचना, आक्षेप घेण्यासाठी 60 दिवसांची मुदत देण्यात आली असल्याची माहिती देखील मनपा आयुक्तांनी दिली आहे. पाहुयात. छत्रपती संभाजीनगर शहरातील नवीन विकास आराखडा तयार करण्यासाठी शासनाच्या वतीनं नियुक्त अधिकारी श्रीकांत देशमुख यांनी बुधवारी सायंकाळी प्रारूप विकास योजना आराखड्याची प्रती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांना सुपूर्द केल्या. यानंतर गुरुवारी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी महानगरपालिका मुख्य प्रशासकीय सभागृहामध्ये सर्व नगररचना अधिकारी यांच्या समोर बैठक घेऊन नवीन प्रारूप विकास आराखडा बघून त्याचे अवलोकन करून तो आराखडा जनतेसाठी खुला करण्यासाठी महानगरपालिका आयुक्त कार्यालय, नगररचना विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय यासह महानगरपालिकेच्या वेबसाईटवर प्रकाशित केला आहे. येत्या 60 दिवसांमध्ये या प्रारूप आराखड्यावर असलेल्या सूचना, हरकती आणि आक्षेपांची नोंद घेऊन तो अंतिम करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
सर, खूप दिवसाला रखडलेली जी प्रक्रिया होती ती विकास आराखड्याची, काल खऱ्या अर्थाने विकास आराखडा आज तुम्ही प्रारूप आराखडा प्रकाशित केला. काय स्वरूप असणार आहे आणि काय महत्त्वाचे विषय होते त्याच्यामध्ये?
खूप दिवसांनी नाही, खूप वर्षांनी, जवळपास 31 वर्षापासून ह्या शहराचा विकास आराखडा रखडल्या होता आणि त्या रखडल्यामुळे ते शहराचं अनप्लॅन्ड डेव्हलपमेंट आणि बॉन्ड पेपरवर शहर असे म्हटलं जायचं आणि एक मोठा कलंक हा शहराला लागलेलं होतं की वेळेत विकास आराखडा आपण बनवू शकलो नाही आणि त्याला उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय ह्यापर्यंत गेले आणि त्यानंतर शेवटी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयानंतर शासन नियुक्ती अधिकारी यांनी एक्झिस्टिंग लँड यूज प्लॅन याचा आधार घेऊन ते प्रपोज लँड यूज प्लॅन तयार केलेला आहे आणि काल त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केला आणि तो आम्ही स्वीकृत करून आज लोकांसाठी जाहीर प्रकटनाद्वारे आपण आवाहनही केलेलं आहे आणि तो महानगरपालिकेचं कार्यालय, आयुक्त कार्यालय तसेच डेप्युटी डायरेक्टर टाउन प्लॅनिंग तसेच जिल्हाधिकारी कार्यालय या तिन्ही ठिकाणी जनतेसाठी असणार आहे. आणि तसेच या सर्व विकास आराखडा आम्ही स्कॅन करून आम्ही वेबसाईटमध्ये पण टाकू आणि शक्यतो हा डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे आतापर्यंत ग्रीन झोनमध्ये बरेच लोकांनी बसले होतं, त्या लोकांच्या कुठल्याही लोन मिळत नव्हत्या किंवा गुंठेवारी करू शकत नव्हत्या आणि तसेच त्यांना लुबाडणारे भरपूर लोक होते, मनी लेंडर्स म्हणा किंवा बँकेचे लोन नाही किंवा पंतप्रधान आवास योजनेचे लाभार्थी होऊ शकत नव्हते. आता या सर्व जे दुर्दैवीच्या गोष्टी आहेत ते त्याला अंतिम विराम लागणार असे आहेत आणि यानंतर या विकास आराखडा या शहराचा जे नवीन दिशा देणार आहे. आणि सारखं म्हटलं जायचं की आपण पुणे, नाशिक, नागपूर या शहरासारखं आपण का प्रगती करत नाही, आणि त्याचा एक मोठं कारण होतं की एक विकास आराखडा वेळेत बनवला नाही आणि ज्यामध्ये आधुनिक गोष्टी समाविष्ट केलेली नसल्यामुळे हा विकास आराखडा मुळे ते शहर खूप पाठीमागं जात होती आणि काशी कुठे पुढे एक चांगलं प्लॅनिंग करण्यासाठी महानगरपालिका म्हणून आम्ही कमतरता पडत होतो आणि शेवटी त्याला अंतिम विराम लागून आता विकास आराखडा बनलेली आहे. येत्या 60 दिवसामध्ये जे काही जनतेचे काही ऑब्जेक्शन्स आहेत, सजेशन्स आहेत, त्या गृहीत धरून त्याला अंतिम रूप देण्यासाठी आपण प्रयत्न करतो. प्रधान सचिव श्री गुप्ता सर असेल आणि डायरेक्टर टाउन प्लॅनिंग असेल आणि ते वारंवार ते पाठपुरावा करत होते की हा वेळेवर चांगला लोकांच्या विश्वासात घेऊन बनवावा आणि या अनुषंगाने आपण शहरामध्ये प्रमुख व्यक्ती, क्रीडा आहे, या सर्व लोकांनी त्यांनी मीटिंग घेतलं आणि आम्ही फक्त एवढंच विनंती करत होतो की डेप्युटी डायरेक्टर टाउन प्लॅनिंगला जे स्पेशल ऑफिसर आहे ते लवकर बनवावे आणि एक आधुनिक पद्धतीचं बनवावे असे बनवलेलं आहे. आणि डेव्हलपमेंट प्लॅन शेवटी सर्वांना खुश करू शकत नाही.
यावेळी शहर अभियंता AB Deshmukh, उपसंचालक नगररचना मनोज गर्जे, उपआयुक्त सोमनाथ जाधव, नंदा गायकवाड, कार्यकारी अभियंता KM फालक यांच्यासह सर्व DP युनिटची टीम आणि इतर अधिकारी उपस्थित होते.